समोर तुम्ही बघताय किती सोन्याला बसायला त्रास होतोय ते. खरंच खूप दुखापतीमध्ये आहे सध्या सोन्या. आणि मित्रांनो, हे दादा सोन्याला सांभाळायला असतात, खूप चांगली अशी काळजी घेतात.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण जातोय चतुर्थ हिंदकेसरी मोठ्या सोन्याची भेट घ्यायला sonarpadyala. कारण बैलगाडी क्षेत्रातून सोन्या निवृत्त झाला आहे, परंतु तो अजूनही आपल्या मनात आहे आणि त्याला बघितल्याशिवाय आपल्याला राहत नाही. तर चला मित्रांनो, जाऊया सोन्याच्या गोट्यावरती sonarpadyala. तुम्हाला पण जर यायचं असेल तर डोंबिवलीवरून sonarpadyaच्या ऑटोसुद्धा मिळतात, नाहीतर जर बाईक वगैरे असेल तर तुम्ही मॅपवरती सर्च करू शकता sonya five zero five zero. Direct Jayeshda Patil यांच्या गोट्यावरचा ॲड्रेस येतो आणि तिथे तुम्ही डायरेक्ट जाऊ शकता. तर चला आता आपण जाऊया sonarpadyala सोन्याची भेट घ्यायला. तुम्हाला पण दाखवेल सोन्या कसा आहे तो. चला
तर मित्रांनो, आताच आपण पोहोचले sonarpadyala आणि आता आपण टर्न मारलाय जयेशदा पाटील यांच्या घराकडे. तिथे साईडला सोन्याचा गोटा आहे. थोड्याच वेळात तुम्हाला गोटा बघायला भेटेल. मित्रांनो, तर आता आपण आलोय जयेशदा पाटील यांच्या घराजवळ. समोर तुम्ही बघताय जयेशदांचं घर आहे आणि समोरच एक मिनिटावरती सोन्याचा गोटा. तर मित्रांनो, आता आपण आलोय सोन्याच्या गोट्याजवळ. समोर तुम्ही बघताय सोन्याचा गोटा आणि हा समोर जो पोस्टर लावला आहे, आई गावदेवी प्रसन्न सोन्या फॅन क्लब महाराष्ट्र राज्य. आणि मित्रांनो, पहिलाच फोटो बघताय जिंतीचा सोन्या, त्याच्यानंतर चतुर्थ हिंदकेसरी मोठा सोन्या, हिंदकेसरी मानक्या, डबल हिंदकेसरी बारका सोन्या, जॉन्ट्या, बावऱ्या, सर्व नंदींचे फोटो इथे लावलेत. आणि मित्रांनो, समोर जागा बघताय, आता मला वाटते पावसाळा आहे म्हणून इथे सोन्या नसतो, नाहीतर सोन्या बाकी उन्हाळ्यात वगैरे इथेच बांधलेला असतो. तरी पाऊस कमी झाला तर मला वाटते बाहेर आणतील. आणि जर पायाला थोडीशी दुखापत असली तर कदाचित सोन्याला आतमध्येच ठेवला असेल. आणि तुम्ही आता समोर बघताय किंग ऑफ बिलियन हार्ट sonarpadyaचा मोठा सोन्या. तर मित्रांनो, समोरच तुम्ही बघताय sonarpadyaचे आन बान शान, चतुर्थ हिंदकेसरी कोकण केसरी sonarpadyaचा मोठा सोन्या. मित्रांनो, समोर तुम्ही बघताय आपल्या सोन्याला. सोन्याला बघितलं की खरंच मन भरून येतं. आणि मित्रांनो, थोडा सोन्या सोन्याचा तुम्ही चेहरा बघताय थोडा उतरलाय, कारण पायाच्या दुखापतीमुळे थोडा तो त्रासला असेल. पण मित्रांनो, जयेशदा सुद्धा सोन्यासाठी खूप चांगले चांगले उपचार करते. लवकरच सोन्या कव्हर होईल. आपण आता समोर बघतोय सोन्याला. मित्रांनो, सोन्याला उगाच महाराष्ट्रातील सर्वात देखणा नंदी बोलत नाही, कारण सोन्या अजूनही या वयात बघा किती सुंदर दिसतोय आणि त्याची शरीरयष्टीसुद्धा खूप मजबूत आहे.
बैलगाडी प्रेमी नेहमी बोलत असतात की असा नंदी पुन्हा होणे नाही. त्याचं हेच कारण आहे की या वयातसुद्धा सोन्याची शरीरयष्टी मजबूत आहे. आणि जर कदाचित पायाला मित्रांनो गाठ नसती तर कदाचित मला वाटते दोन तीन वर्ष सोन्या आरामात पळाला असता. पण जयेशदाने खूप चांगला निर्णय घेतला आहे, कारण त्याच्या पायाच्या दुखापती पुढे काहीच नाही. त्याची टायमावरती निवृत्ती घेतली आहे. आणि या संपूर्ण सोन्याचा गोठा बघताय किती स्वच्छता वगैरे आहे इथे. मित्रांनो तुम्ही आता समोर बघा, पायाला जी सोन्याची गाठ आहे, मागचा पाय बसताना किती किती त्रास होतोय सोन्याला, खूप त्रास होतोय मित्रांनो. आणि जयेशदांना खरंच मानलं पाहिजे, चांगली अशी काळजी घेत आहेत. टायमावरती सोन्याला इथे जे दादा असतात सांभाळायला ते पाणी वगैरे देत होते, अं, खायला देत होते. खरंच जयेशदा यांना खूप मानलं पाहिजे. बैलाच्या निवृत्तीनंतर सुद्धा शंभर टक्के ते या नंदीवरती लक्ष देत आहेत. आणि मित्रांनो खरंच सोन्याला त्या गाठीमुळे बसताना खूप खूप असा त्रास होतोय. दादा आता तुम्ही बघताय सोन्या जरा मारायला येतो, त्याच्यामुळे बंटीने थोडा कासरा ओढून धरलेला, पाणी पितोय. आणि मित्रांनो सोन्याच्या पायाच्या या दुखापतीमुळे त्याला जास्त बसता पण येत नाही, कारण आत्ता थोडा सोन्या बसला होता आमच्या पुढे, दहा मिनटं बसला, परत उठला, परत बसला, परत उठला. त्याच्यामुळे त्या गाठीने सध्या सोन्या खूप त्रस्त आहे. आणि जयेशदा यांचे उपचार पण खूप जोरात चालू आहेत, त्यामुळे नक्कीच सोन्या लवकर बरा होईल. मित्रांनो बघू शकता सोन्याच्या पैदाईसाठी जी गाय आणली होती, लक्ष्मी गाय, अं, थोडं आता मला वाटतंय पाऊस नाही तर बाहेर बांधली आहे. आणि तिकडे साईडला म्हशी वगैरे आहेत.
हे पाय कंटिन्यू.
बैलगाडी क्षेत्रातील अजूनपर्यंतचा सर्वात सुंदर नंदी, ज्यानं आपल्या मालकाचं नाव, आपल्या गावाचं नाव एक उंच शिखरावरती नेऊन ठेवलं. खरंच मित्रांनो सोनारपाड्याच्या मोठ्या सोन्याला कधीच कोण विसरू शकत नाही. इतिहासामध्ये हे नाव अजरामर राहील. आणि निवृत्तीनंतर सोन्या तसाच आनंदात राहावा हीच ईश्वरचरणी प्रार्थना.